नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत, ज्यामध्ये काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनाची खुशखबर आहे. तर यामध्ये वंचित शेतकऱ्यांना सततचा पाऊस अनुदान जाहीर झालेले आहे. तर आपण त्या संदर्भात माहिती पाहूयात. सन 2022च्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे म्हणजेच अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याकरिता दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी एक GR प्रसिद्ध झालेला आहे. प्रस्तावनेमध्ये पाहूयात. सन 2022च्या पावसाळी हंगामातील सततच्या म्हणजेच अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता विशेष बाब म्हणून सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रलंबित निधी मागणीच्या प्रस्तावामधील बाधित शेतकऱ्यांना वर नमूद अ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेले राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या सुधारित दराने व निकषानुसार एकूण 1500 कोटी इतका निधी जिल्हानिहाय वितरित करण्यास संदर्भ क्रमांक 3च्या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आलेली आहे. तदनंतर ज्या जिल्ह्यांना मंजूर निधीपेक्षा जादा निधीची आवश्यकता असेल अशा जिल्ह्यांनी त्यांच्याकडील संबंधित तहसील कार्यालयाकडून अचूक परगणनेच्या आधारे उर्वरित लाभार्थ्यांची माहिती प्रथमतः DBT प्रणालीवर उशिरात उशिरा दिनांक 28/2/2024पर्यंत भरून घ्यावी. त्यानंतर सुधारित मंजूर निधीपेक्षा नेमक्या किती जादा निधीची आवश्यकता आहे याबाबतची माहिती दिनांक 29/2/2024पर्यंत ईमेलद्वारे नोंदवावी, अशा सूचना दिनांक 26/2/2024च्या पत्रान्वये सर्व संबंधित जिल्हाधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. तदनंतर दिनांक 5/3/2024च्या पत्रान्वये पुन्हा जादा निधीच्या मागणीकरिता दिनांक 11/3/2024पर्यंत ईमेलद्वारे नोंदविण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अहमदनगर, परभणी, अमरावती व वाशिम यांच्याकडून प्राप्त झालेल्या अतिरिक्त निधीच्या मागणीच्या अनुषंगाने त्यांना निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. म्हणजे यामध्ये अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम या जिल्ह्यांना अतिरिक्त जो त्यांनी निधी मागणी केली होती तो मिळणार आहे. आता शासन निर्णय पाहूयात. सन 2022च्या पावसाळी हंगामातील सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता संदर्भ क्रमांक 3 दिनांक 20/6/2023च्या शासन निर्णयान्वये खाली नमूद केलेल्या 4 जिल्ह्यास एकूण 48,094.60 लक्ष इतक्या निधी वितरणास मंजुरी दिलेली होती. तदनंतर अंतर्गत पुनर्वितरणाने रुपये 55,555.34 लक्ष इतका निधी DBT प्रणालीवर वितरित केला होता. या व्यतिरिक्त जिल्हाधिकारी अहमदनगर, परभणी, अमरावती व वाशिम या 4 जिल्ह्यांना खालीलप्रमाणे स्तंभ 5मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण 6,116.74 लक्ष इतके अतिरिक्त निधी मागणीस मंजुरी देण्यात येत आहे. खाली त्यांनी एक टेबल दिलेला आहे, त्यामध्ये त्यांनी दिलेला आहे की जिल्ह्यावाईज किती निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मध्ये जिल्ह्यांची नावं दिलेली आहेत, अहमदनगर, परभणी, अमरावती, वाशिम आणि त्यामध्ये दिनांक 20/6/2023 अन्वये वितरणास मंजुरी देण्यात आलेला निधी त्याची अमाऊंट दिलेली आहे. त्यानंतर पुनर्वितरणाने DBT प्रणालीवर वितरित केलेला निधी, DBTद्वारे किती वितरित केलेला निधी आहे त्याची अमाऊंट आहे. त्यानंतर मंजूर अतिरिक्त निधी, किती अतिरिक्त निधी जिल्ह्यावाईज मंजूर केलेला आहे त्याची अमाऊंट आहे आणि पुढं एकूण वितरित निधी असं त्यांनी पूर्ण ह्या टेबलमध्ये दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम या जिल्ह्यांसाठी हा निधी असणार आहे. तर पुढे त्यांनी सांगितलेले आहे की ज्या निधीची अमाऊंट दिलेली आहे त्यानंतर दिनांक 24 जानेवारी 2023 अन्वये सूचित केल्यानुसार या प्रस्तावांतर्गत असलेल्या शेती पिकांच्या नुकसानीच्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती संगणकीय प्रणालीवर भरावी. त्यानंतर सन 2022च्या पावसाळी हंगामात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या ज्या बाधित शेतकऱ्यांना यापूर्वी मदत देण्यात आली आहे त्यांना सततच्या पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी याद्वारे मदत अनुज्ञेय राहणार नाही असं सांगितलेलं आहे. तर पुढे वरील निधी खर्च करताना सर्व संबंधित शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. संदर्भातील क्रमांक 2 येथील दिनांक 27 मार्च 2023च्या शासन निर्णयान्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून द्यावयाच्या मदतीचे सुधारित दर मंजूर करण्यात आले आहेत. या दराने व निकषानुसार 2 हेक्टर मर्यादेत मदत प्रदान करण्यासाठी वितरित करण्यात आलेला निधी खर्च करण्यात यावा. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पुढे हे सुद्धा सांगितलेलं आहे की लाभार्थ्यांना मदत वाटपीची कारवाई पूर्ण झाल्यावर लाभार्थींची यादी व मदतीचा तपशील हा जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. त्यानंतर बँकांना वेळोवेळी आदेश दिले जाणार आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना हा निधी द्यायचा आहे तो DBTद्वारे दिला जाणार आहे. त्यानंतर सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखे निधी आहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय व महालेखापाल कार्यालयाशी त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा असं त्यांनी संपूर्णपणे यामध्ये माहिती सांगितलेली आहे. हा जो GR आहे तो शासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे, तुम्ही तेथे जाऊनसुद्धा हा GR पाहू शकता. तर कोणकोणत्या जिल्ह्यांना निधी वितरित करायचा आहे आपण ते ह्या GRमध्ये पूर्णपणे माहिती पाहिली. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.